मी रामदास माझ भाग्य आहे की माझ्या करिअरची ज्या वर्षी त्यांना पद्मश्री मिळाला त्यानिमित्त त्यांचा दिल्लीच्या गांधर्व महाविद्यालयातर्फे त्यांचा आणि उस्त हुसेन यांचा सत्कार आणि त्यांचा कार्यक्रम होता तर त्यात मला पंडितजींबरोबर तबला साथ करायची संधी मिळाली आणि पंडितजींनी माझ्यावरती खूप प्रेम केलं खूप आशीर्वाद त्यांचे मला मिळाले त्यांच्याबरोबर पुष्कळ नंतर कार्यक्रम मी वाजवले वा त्यामुळे मी असं खूप स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या करिअरची सुरुवात अशा एका दिग्गज कलाकाराच्या बरोबर साथ करायची संधी मिळाली त्यापासून झाली त्यामुळे मी पूर्ण अभिषेकी कुटुंबियांचा खूपच कायमच ऋणी आहे आणि मला वारंवार इथे महोत्सवामध्ये वाजवायची संधी मिळत असते आणि हा महोत्सव असाच वर्षानुवर्ष चालू राहते आत्ता एकोणीसावं वर्ष आहे पंचवीसावं वर्ष पन्नासावं वर्ष पंचाहत्तराव्या वर्षी पण मला वाजवायची संधी मिळू दे अशी मी ईश्वरच्याही प्रार्थना करतो नमस्कार